नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे जी साई आपल्या घरी साचते दुधावरची, त्याचं लोणी कसं करायचं आणि त्या लोण्यापासून तूप आपण कसं घरात बनवू शकतो हे दाखवणार आहे. आता ही माझी एक दहा बारा दिवसांची साय जी फ्रीजरला ठेवली होती ती मी अशी पातेल्यात काढून घेते. दहा बारा दिवसांची साय अशी साठवून फ्रीजरला ठेवता येते. आणि ऑलरेडी मी दही याच्यामध्ये घातलं नव्हतं. तुम्ही घाल जर फ्रीजरला तुम्ही दही लावूनच साय ठेवत असाल तर आता दही वरतून घालायची काही गरज नाही. मी आता ही साय काढून मी इथं दही लावा लागले. एक वाटी होईल एवढं चांगलं घुसळलेलं दही आहे आणि ते याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे साईमध्ये. दही घातल्यामुळे चांगलं याचं लोणी निघतं. एक दिवसासाठी असं ही पूर्ण असं मिक्स करून दही आणि शाई ही मी पूर्ण एक दिवस चोवीस तासासाठी ही झाकून ठेवणार आहे चांगलं मिक्स करून. त्याच्यामुळे ह्याचं लोणी जास्त आणि चांगलं निघतं दाट असं. त्याच्यासाठी मी हे दही लावलेलं आहे आणि मी हे झाकून ठेवते. आणि आपण दुसऱ्या दिवशी मी हे साय ढवळायला घेणार आहे त्याचं लोणी काढायला. आणि दुसऱ्या दिवशी पाहू शकता तुम्ही ही साय एकदम लोणी चांगलं फुटलेलं आहे, दिसतंय. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यात आता मी दोन पळी होईल एवढंच पहिला घेणार आहे साय लावलेली ती ढवळण्यासाठी. आणि याच्यामध्ये थंड फ्रीजरचं पाणी वापरा, नाहीतर अशी बर्फाचे खडे टाका, जेण जेणेकरून पटकन असं लोणी निघतं दाट, जास्त त्रास पडत नाही. तुमच्याकडे ग्राइंडर असेल तर ग्राइंडरनं हे करू शकता, तुमच्याकडे ब्लेंडर असतं ब्लेंडरनं करू शकता, अदरवाईज तुमच्याकडे रवी घुसळण्याची असेल त्यांना पण तुम्ही लोणी काढू शकता. मला मिक्सरनं फार सोपं वाटतं लोणी काढायला, त्यामुळे मी एक चार पाच मिनटं मिक्सर थोडा थोडा वेळानं फिरवला की चांगलं लोणी निघतं फास्ट, त्यामुळे मी मिक्सरचाच वापर करते. आणि पाहू शकता असं दाट असं लोणी आलेलं आहे. थंड पाणी नाहीतर बर्फाचे गोळे खडे घालत जा, म्हणजे पटकन लोणी निघतं, वरती येतं तरंगत. त्याच्यामुळे थंड पाण्याचा हा वापर करा. आणि आता हे असं पूर्ण छान असं लोणी आलेलं आहे वरती.
आणि हे वरचं लोणी असं मी हातांवरती प्रेस करून असं घेते. ह्याच्यात जे पाणी आहे म्हणजे ताक, ते पूर्ण त्याच्यातलं गाळून काढायचं आहे आणि लोण्याचा गोळा सेपरेट करायचा आहे. आणि आता हे लोणी तुम्ही चांगलं फ्रीजरला ठेवला तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही स्टोअर करून तुम्ही लोणी वापरू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर स्वयंपाकात लोणी डोस्यासाठी वगैरे किंवा खाण्यासाठी त्याचा तुम्ही लोण्याचा वापर करू शकता बटर. आता मी याचं लोणी काढून तूप बनवणार आहे आणि असे हे छानपैकी असं लोणी तयार आहे. आणि एक एक करून असे मी सर्व लोणी काढून घेतलेलं आहे. आणि हे शिल्लक ताक आहे ते मी त्याची कढी करणार आहे. तुम्ही त्याचं काहीही करू शकता, मिठाई वगैरे बनवू शकता तुम्हाला बनवायची असेल तर. मी या ताकाची कढी बनवते. आणि आता हे लोणी थोडंसं मी धुवून घेते, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि असं थोडं थोडं करत लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे असं परतून लोणी. याच्यामध्ये जो दही घातल्यामुळे थोडासा आंबटपणा आलेला असतो, हे असं पाण्यानं धुतल्यामुळे त्याचा आंबटपणा हा जातो. त्याच्यासाठी हे लोणी लोणी धुवूनच घ्यायचं तूप, जेणेकरून हे आंबटपणा त्याच्यामध्ये तुपात उतरणार नाही. त्याच्यासाठी लोणी धुतल्यामुळे त्याचा आंबटपणा पूर्ण जातो. त्याच्यासाठी एकदा दोन वेळा मी असं लोणी धुवून घेणार आहे. आणि हे एकदा धुतल्यानंतर पाण्यात साईडच्या ह्याच्यामध्ये काढून घेते तोपर्यंत त्या पाण्यातून. आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये पण आता मी परत एकदा दुसऱ्यांदा धुण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. दोन वेळा स्वच्छ लोणी धुवून घ्यायचं. पूर्ण आपण दही लावलेलं असतं त्याचा आंबटपणा येतो, त्याच्यासाठी हे लोणी धुतल्यानंतर त्याचा आंबटपणा पूर्णपणे जातो. त्याच्यासाठी तुम्ही हे असं लोणी धुवून घ्या. आणि एका मोठ्या कढईमध्ये, जितकं मोठी कढई असेल तेवढं बरं आहे, नाहीतर हे लोणी आपण ज्यावेळी कडवायला ठेवतो तूप करण्यासाठी त्यावेळी त्याचा फेस थोडासा होतो, उतू जाण्याची शक्यता असते, वरती येतो. त्याच्यासाठी मोठीच अशी कढई घ्या पसरट. आणि आता पाहू शकता हे चांगलं मेल्ट पण झालेलं आहे. आणि आता हे येलोइश असं दिसायला लागलेलं आहे, पिवळसर कलर. हा असा कलर आला की कलर चेंज झाला की समजायचं तूप आपलं कडलेलं आहे आणि आपल्याला वाससुद्धा येतो तुपाचा. त्याच्यानंतर ओळखता येतं की आपलं हे तूप हे तयार आहे.
आणि आता हे थंड झाल्यानंतरच काचेच्या बॉटलमध्ये म्हणा, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये तुम्ही काढू शकता. थंड झाल्यानंतर थोडंसं मीठ किंचित एक चिमूटभर चवीनुसार घालायचं आहे आणि हे असं बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून हे आपण बाहेर पण ठेवू शकतो, फ्रीजची काही गरज नाही. बाहेर हे चांगलं महिनाभर वगैरे चांगले टिकतं हे तूप कडवल्यामुळे हे खराब होऊ होत नाही. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.